तांत्रिक कारणांमुळे डायघर कचरा प्रकल्प एक महिन्यापासून बंद असल्यानं ठाण्यातून एकही कचऱ्याची गाडी डायघर प्रकल्पाकडे गेलेली नाही. परिणामी एक महिन्यांपासून संपूर्ण ठाणे शहराचा कचरा हा सीपी तलाव परिसरातच पडून आहे. सीपी तलाव परिसराच्या बाहेर कचऱ्याच्या गाड्यांच्या रांगा लागल्या आहेत. ठाणे महापालिका क्षेत्रात दररोज एक हजार मेट्रिक टन कचरा निर्माण होत असून या कचऱ्यावर प्रति प्रक्रिया करण्यासाठी डायघर परिसरात कचरा प्रकल्प सुरू करण्यात आला आहे. मात्र या ठिकाणी अजूनही पूर्ण क्षमतेनं कचऱ्यावर प्रक्रिया केली जात नाही. तर जेव्हापासून प्रकल्प कार्यान्वित करण्यात आला आहे तेव्हापासून काही ना काही तांत्रिक कारणांमुळे हा प्रकल्प बंद ठेवण्याची वेळ प्रशासनावर येत असते. काही महिन्यांपूर्वीच कचऱ्यावर प्रक्रिया करणाऱ्या मशीनमध्ये तांत्रिक बिघाड झाल्यानं हा प्रकल्प काही दिवस बंद ठेवावा लागला होता. आता पुन्हा एकदा तांत्रिक बिघाड झाल्यानं गेल्या महिनाभरापासून डायघर प्रकल्पाची क्षमता कमी झाल्यानं सर्व कचरा हा पुन्हा सीपी टँक परिसरातच साचवला जातोय. परिणामी या परिसरात अक्षरशः कचऱ्याचे ढीग साचलेत. डायघर प्रकल्प सध्या बंद असल्यानं ठाणे शहर, कोपरी, वागळे तसंच खाडीच्या पलीकडे असलेले कळवा, मुंब्रा आणि दिवा असा संपूर्ण ठाणे शहराचाच कचरा आता या ठिकाणी आणून टाकला जातोय. दररोज दीडशेपेक्षा अधिक कचऱ्याच्या गाड्या या ठिकाणी खाली होत आहेत. मात्र कचरा टाकण्यासाठी जागाच उपलब्ध नसल्यानं सीपी टँक परिसराच्या बाहेर अक्षरशः गाड्यांच्या रांगा लागल्या आहेत. तर तर एका एका गाडीचा नंबर येण्यासाठी चार ते पाच तासांचा कालावधी लागत असल्याचं कामगारांचं म्हणणं आहे.